Someshwar reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar reporter.
नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टर. वीर भाटघर, गुंजवणी आणि नीरा देवघर या धरणामध्ये झालेल्या मुसळधार पावसाच्या मुळे जवळजवळ वीर धरण 98% भरलेलं आहे. आज दुपारी 2 वाजेपर्यंत 14 ते 23 हजार क्युसेकने पाणी नीरा नदीमध्ये सोडलेलं होतं, पण 5 वाजता तब्बल 55,000 क्युसेकने पाणी सोडल्यामुळे 1925 साली बांधलेला ब्रिटिशकालीन पूल, नीरा नदीवरील ब्रिटिशकालीन पूल हा पाण्याखाली गेलेला आपल्याला दिसत आहे. जवळजवळ 3 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हा पूल आता पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आपल्याला दिसत आहे. तसं पाहायला गेलं तर या पुलावरून पुणे आणि सातारा जिल्ह्याची वाहतूक याच पुलावरून व्हायची. नवीन पुलाचं काम झाल्यामुळे या पुलावरून वाहतूक आता सध्या होत नाही, परंतु संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा हा याच पुलावरून जातो. आता आपण पाहू शकता की नीरा नदीवरील दत्तघाटावरील जुने असे मंदिर पूर्णपणे पुराच्या पाण्यात वेढले गेलेलं आपल्याला दिसत आहे. पूर्णपणे मंदिर वेढलेले गेले असून या पुलाच्या पाण्याचा विसर्ग केव्हाही वाढू शकतो असं पाटबंधारे विभागाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर या नदीकाठचा शेतकरी पूर्णपणे आनंदित झालेला आपल्याला दिसत आहे. सोमेश्वर रिपोर्टर, मी महेश जगताप, विजय लकडे, पुरंदर.